नमस्कार, मी अवंती दामले. मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि वेलनेस कन्सल्टंट आहे आणि गेली बारा वर्ष Yash I V F या क्लिनिकबरोबर असोसिएट आहे. सरांच्याबरोबर आम्ही इतकं काम करतो, पण माझ्याही मनात खूप प्रश्न असतात. तर आज आपण ह्या प्रश्नांविषयी थोडीशी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, जेणेकरून आपल्या मनातले जे डाऊट्स असतील ते क्लिअर व्हायला मदत होईल. तर मी स्वागत करते निओ वुमन क्लिनिक आणि यश I V एफचे founder director doctor Chaitanya Ganpule.
Hello.
नमस्कार.
ॲक्च्युली अवंती, आपण रोज अ, भेटत असतो पण ऑफिशियल पोझिशन्समध्ये भेटतो आणि आज आपण अ, थोड्याशा अ- अनौपचारिक गप्पा मारायला भेटतोय. हे मलाही थोडंसं अ, नवीन आहे सगळं.
हो.
है ना?
अ, एक बॉलिवूडचा एक मूवी आला होता जो ह्याच्यावरच बेस होता. तर त्याच्यामध्ये अ, करीना कपूरला खूप साऱ्या चेंजेस दाखवले आहेत आणि स्ट्रेस आलेला आहे आणि हे म्हणजे हे सगळं दाखवलेलं आहे. त्यामुळे एक मनात भीती असते की हे असं होत असेल का आणि अ, असे चान्सेस असतात का की अ, खरंच असे काहीतरी गफलत झाली आणि अ, वे- वेगवेगळ्या बेबी हे झालं, असं काही होत नाही आणि अशी काही शक्यता पण नसते?
सो तू बघितलं असेल तर हा, तू बघितलं असेल तर प्रत्येक बॉलिवूड फिल्म खाली एक हे लिहिलं, एक पहिल्याच एक हे येतं की we have used the cinematic liberty आणि याचा कुठल्याही अ, म- म- खऱ्या कॅरेक्टरशी किंवा खऱ्या कुठल्याही घटनेशी याचा संबंध नाही, असं एक डिक्लरेशन सुरुवातीलाच येतं.
Cinematic liberty. हो. हां. काही संबंध नाहीये. हो, हो. हां.
So it's it's all kind of a Bollywood masala which we which we see you know तरी सुद्धा हा जो ज्या पिक्चरविषयी आपण नावं घ्यायला नको परत, पण ज्या पिक्चरविषयी तू बोलतेस तो बऱ्यापैकी रिअलिस्टिक करायचा you know प्रयत्न केला होता.
हां. हं. प्रयत्न केला होता.
ह्याच्या आधी एक मला वाटतं सलमान खान, अं, प्रीती झिंटा आणि अं, राणी मुखर्जी राणी मुखर्जीचा सरोगसीवरचा पिक्चर आला की ज्याच्यामध्ये काय गमतीशीर दाखवलं होतं की म असं अशी सरोगसी असूच शकत नाही <laughs> you know but then see again that time uh, liberty, they had taken that liberty, so we have to uh, look at it from that uh, perspective.
हो, <laughs> सरोगसीवरचा. राणी मुखर्जी सरोगसीवरचा. <laughs> Liberty. <laughs>
त्यामुळे अगदी टेक्निकल गोष्टींवरती आपण जाऊ शकत नाही. Coming back to your question की असे चेंजेस किंवा मिक्सअप्स होतात का, तर असे मिक्सअप्स होत नाहीत आणि अ, त्याला स्ट्रिक्ट सिस्टम्स असतात इन प्लेस.
होतात का? हां. हां. हां.
आता प्रत्येक ठिकाणी त्या असतील असं नाही आहे.
हां.
So some systems are manual systems and some systems are automated systems, okay?
Okay.
So when I say manual systems, त्याच्यामध्ये विटनेसेस असतात.
हां.
सो पहिल्या विटनेसची सही, दुसऱ्या विटनेसची सही. सो प्रत्येक डिश किंवा हे लेबल केलेलं असतं त्या पेशंटच्या नावाने आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा ती गॅमेट्स हँडल केली जातात, म्हणजे स्त्री बीज जेव्हा त्याच्यामध्ये ठेवलं जातं, पुरुष बीज जेव्हा ठेवलं जातं, त्यावेळेला त्याची नावं आणि त्या डिशवरची नावं एकच आहेत ना, हे परत परत चेक केलं जातं आणि त्या त्या विटनेसेसच्या सह्या घेतल्या जातात.
हं.
So this is a manual system.
हं.
आता we have gone a step ahead and there are automated system.
हं.
Radio फ्रिक्वेन्सी टॅगिंग आलंय.
हां, हां.
ओके, सो आणि त्याला रीडर्स आहेत. सो प्रत्येक डिशला तो टॅग लावला जातो आणि त्या टॅगशी ते नाव कनेक्ट केलेलं असतं.
हां.
So if there is a difference between the two, that reader gives you an alarm की अरे, हे वेगळ्या ह्याचं कोणाचं तरी आलंय. So you can not do that.
हं. हं. <chuckles>
त्याच्यामुळे जरी तुम्ही प्रयत्न केलात तरीसुद्धा ते करणं इतकं सोपं नाही आहे, पहिली गोष्ट.
हं. <chuckles> असं होणार नाही. <chuckles>
आणि दुसरी गोष्ट, पुन्हा या सगळ्याला कायद्याची चौकट आहे.
हं.
उद्याला असं जर कुठे झालं काही आणि if that gets proven, you can be behind bars.
हं, हं. हं. हां.
त्याच्यामुळे कोणी असं करत नाही. हे अगदी this is a myth which which is there in the mind of many, many, many people, and that is one of the reasons why people you know are still skeptical of doing uh, I V F as a treatment, कारण तिथे ते तिथे तुम्ही बाळ बदलता.
हां. scared हां, scared. <laughs> असं काही होत नाही.
असं काही होत असं काही होत नाही.
सर, सक्सेस रेट डिफाईन करायचा झाला आपल्या I V एफच्या सायकलचा, तर तो कसा डिफाईन करूयात आणि अ, काय आपण टार्गेट ठेवायला पाहिजे? आता सगळेजण टार्गेटच्याच भाषेत बोलतात, तर आपण पण म्हणूयात की काय टार्गेट ठेवूयात?
<laughs> So whether we should keep targets itself uh, is a big question mark in the field of medicine.
हां. हां.
But yes, um, uh, सगळीकडंच ते दिसतंय आज. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली मेडिसिनचं फील्ड काय त्याच्यापासून वेगळं राहणार नाही आहे. It will also have the impact of whatever is going on in the in the overall community or overall market. पण when it comes to success rate of an I V F, there is an internationally accepted success rate.
हं.
Okay, so um, what we say around forty percent, some say thirty-five to forty percent as well. So पण forty percent एक आपण ॲव्हरेज धरून चालूयात. सो चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त सक्सेस रेट असेल I V एफचा तर we say that it's a good success rate.
हं. Okay.
Okay, आता आपल्या सेंटरचा जर तू विचारशील तर आपल्या सेंटरचा साधारणपणे साठ ते सत्तर टक्क्याच्या मध्ये हॉवरिंग अराउंड होतो.
हं. हं.
So as compare to an average, we are much much better.
हं.
But I would like to tell this as well की तो शंभर टक्के कधीच असू शकत नाही.
हं.
त्याच्यामुळे एखादा जर क्लेम करत असेल की ते हंड्रेड पर्सेंट आमच्याकडे सक्सेस रेट आहे, you have to take it with a pinch of salt. It's very simple. गर्भ तयार करण्यापर्यंतची प्रोसेस आज माझ्या हातात आहे, पण तो गर्भ जेव्हा मी गर्भाशयाच्या पिशवीमध्ये सोडतो त्याच्यानंतर तो रुजणार आहे का नाही रुजणार आहे हा एक खूप मोठा भाग आहे किंवा रेट लिमिटिंग स्टेप आहे किंवा सक्सेस लिमिटिंग स्टेप आहे.
हातात आहे.
ओके, सो ती स्टेप जोपर्यंत मी कॉन्कर करत नाही आहे तोपर्यंत तो हंड्रेड पर्सेंट होणार नाही आहे, कोणी कितीही म्हणालं तरीसुद्धा.
होणार नाही आहे.
Okay, so when someone says like this, you have to take it with a pinch of salt. Just don't go because someone is saying आमच्याकडे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स आहेत.
हं. हं.
वाचा, इथं तुमच्या इंटरनेटचा उपयोग करा, कोण काय म्हणतंय बघा, इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड काय आहेत गोष्टी ते बघा आणि मग जा.
<chuckles> हं. हं, हं. ओके.
ओके, But it depends upon different factors.
हं.
उदाहरणार्थ जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांचा एक्सपिरियन्स किती आहे, कारण शेवटी काही गोष्टी ह्या तुम्ही कितीही पुस्तकात वाचलेल्या असल्या तरीसुद्धा प्रॅक्टिकली जोपर्यंत तुम्ही बघत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाहीत.
हां. हं. हां.
त्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या तुमच्या प्रॅक्टिसमधनं तुम्ही शिकत असता.
हं.
So more experience the doctor, more probable success rate.
हं.
Okay.
हं, हं.
Similarly embryologist नावाचा एक खूप महत्त्वाचा ह्याच्यामध्ये भाग आहे आणि मी म्हणेन पन्नास टक्के जसा डॉक्टर महत्त्वाचा आहे ना I V एफच्या सक्सेससाठी, पन्नास टक्के एम्ब्रिओलॉजिस्ट महत्त्वाचा आहे.
हं.
त्यामुळे एम्ब्रिओलॉजिस्ट कोण आहे, त्यांचा अनुभव काय आहे.
हं. हं.
उदाहरणार्थ आता आपल्याकडचे एम्ब्रिओलॉजिस्ट अश्विनी मॅडम आहेत, <clears throat> she has done her M S C in embryology from University of Leeds.
हं.
तीन वर्षाचा कोर्स आहे, तीन वर्ष घातली आहेत त्याच्यामध्ये. ओके, बऱ्याच वेळेला हल्ली आत्ता आपल्याकडे लॉ आलाय, ए आर टी लॉ जेव्हा आला त्यावेळेला त्यांनी आता कंपल्सरी केलं आहे की there has to be a person who has done M S C embryology to do embryology.
हं. okay.
Otherwise बऱ्याच वेळेला आत्तापर्यंत technicians were doing that.
हं.
There's a difference between the two. So now the things will change over a period of time, but we had this uh, ten years back. So आज जे कायद्याने इम्प्लिमेंट करा म्हणून सांगतायत ते आपण दहा वर्षापूर्वीच इम्प्लिमेंट केलेलं होतं.
इम्प्लिमेंट केलेलं.
So there makes a difference. आणि लास्टली तुमच्या लॅबचा दर्जा काय, as I said in the beginning also की डे थ्री, डे फाईव्ह ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टी तुझ्या लॅबच्या इक्विपमेंट्सवरती ठरतात, त्याचं ग्रेडिंग काय आहे त्याच्यावरती ठरतं.
हं. हं.
सो ते पण बघायला हवं आहे. So again I am go I will go back to your question when we or or discussion when we said cost काय आहे. So rather than looking at what the cost the the center is offering, I would say let's look at the success rate of that center.
हं.
Let's look at the experience of the doctor who is there at that center.
हं.
Let's look at who is the embryologist at that center. What is his or her uh, experience, qualification, आणि त्या सेंटरच्या लॅबचा दर्जा काय आहे हे पाहू आणि मग जाऊ.
qualification. हं.
सो दोन्ही गोष्टी एकाच वेळेला एकाच ठिकाणी मिळत नाहीत, कारण प्रत्येकाला everything comes with a cost, isn't it?
Right.
So ती कॉस्ट आपल्याला ॲक्सेप्ट करायला हवी का नको, तर आपल्याला ॲक्सेप्ट करायला हवी.
हो, हो.
सो जे चीप आहे ते कदाचित दर्जासुद्धा तसाच असू शकेल. I am not saying की असेल, पण असू शकेल.
असू शकतो. हो, हो.
You have to look for it and then choose the I V F center.
हं. So आजच्या सेशनमध्ये आपण बघितलं I V F म्हणजे नक्की काय आणि त्याच्या पाठीमागची बरीच कारणं आहेत की कसं निवडायचं सेंटर किंवा कॉस्ट कशी त्याच्यावर डिझाईन केलेली असते, आपण एक्सपर्टीजचा कसा विचार करायला पाहिजे. आजच्या गप्पा खूप छान प्रकारे रंगल्या आहेत. आपण पुन्हा परत भेटूयात आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि वाट बघत राहा पुढच्या सेशनसाठी. Thank you.